कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुढचं पाठ मागचं सपाट. त्याच्या आधी मराठी मीडियम मधून शिकलेला आहे.
शिक्षकांनी सहमती देणं.
आयदर पाचवीपासून डिक्लेअर डिक्लेअर करायला पाहिजे.
दडपण आले की ते अभ्यासात थोडंसं हे होऊन जातं.
या विषयावर अजून तरी कुठल्या प्रकारचे ट्रेनिंग झालेलं नाही, परंतु सकाळी झालेल्या सभेमध्ये चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की या वर्षीपासूनच आपण राबवणार होतो, परंतु शिक्षकांना कुठल्याही प्रकारचे ट्रेनिंग न दिल्यामुळं तो पुढच्या वर्षीपासून आपण राबवत आहोत. शेवटी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाला शिक्षकांनी सहमती देणं आणि शिक्षकांकडनं करून घेणं यासाठी शिक्षक सर्वत्रही आपलं कर्तव्य बजावत असतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं कमतरता न राहता आमचा शिक्षक हे सर्व अभ्यासपूर्वक आणि कर्तव्याची जाणीव ठेवून आत्मसात करेल आणि मुलांमध्ये याची प्रगती निश्चित जाणवणार जाणण्याची प्रक्रिया करेल.
जो सहावी अ, ज्या मुली म्हणजे मुलं जी सहावीला सीबीएसईचा पॅटर्न शिकतात ते आम्ही नववीत शिकतो, म्हणजे ता- त्यांचा पोर्शन आमच्या मनाने तरी खूप पुढे गेलेला. सो जे आता शिक्षा शिकतायत तर त्या श- आम्हाला शिकायला जरा डोक्याला प्रेशर पण पडेल, ताण पण पडतो आणि काही गोष्टी कन्फ्युजन कन्फ्यूज आम्हाला होतात. सो आता तरी नको होतं आमच्यासाठी.
म्हणजे दहावीच्या वर्षाला सीबीएसई नको, एकदम लोड
हो, नको, एकदम तो लोड येतो. जर आम्ही पाचवीपासून शिकत आलो असतो तर एक सवय झाली असती आम्हाला त्या पॅटर्नची किंवा शिक्षकांची पण शिकवण्याची पद्धत आम्हाला जरा त्याची सवय पण झाली असती.
अ, जो सीबीएसई पॅटर्न डिक्लेअर केलाय तर तो ॲटलिस्ट आयदर पाचवीपासून डिक्लेअर डिक्लेअर करायला पाहिजे किंवा पहिलीपासून. असं मधनंच आम्हाला चेंज आणि मग आमचे पोर्शन, मग दहावी, मग ते पोर्शन कम्प्लीट नाही, मग यावर्षी परत पॅटचे पेपर ठेवलेत. मग एप्रिलमध्ये दहावी सुरू करायची होती शाळेला, शाळेने नियोजन पण केलं होतं, पण त्यांनी गव्हर्नमेंटचे पेपर आल्यामुळे सगळं चेंज केलं टाइम टेबल आणि मग दहावीचा पोर्शन पण ते चेंज होणार, मग ते आम्हाला अवघड जाणार, ते परत सगळे चेंजेस सीबीएसई एस एस सी, त्यामुळे ते थोडंसं कठीण वाटतं.
कठीण वाटतं माहिती आहे ना तुम्हाला?
विषय सीबीआय सीबीएसई सीबीआय
नाही, सीबीआय नाही. आज अ, सभागृहात विधानसभेत घोषणा केली की या वर्षीपासूनच सीबीएसईचा पॅटर्न लागू होईल.
हो हो
काय पालक म्हणून तुमची प्रतिक्रिया, कसं या निर्णयाकडे तुम्ही पाहताय?
सीबीएसई पॅटर्न व्हायलाच पाहिजे, पण हो त्याच्याबरोबर शिक्षणाचा दर्जा जो आहे तो एकदम समतोल पाहिजे, जेणेकरून मुलांवर त्याचा दबाव नाही पडला पाहिजे आणि अभ्यास व्यवस्थित छानपैकी केलं पाहिजे. आणि आता जे आहेत ते एक मागं एक एक मागे एक परीक्षा आल्या की त्या पोरांना अ, दडपण येतं. दडपण आले की ते अभ्यासात थोडंसं हे होऊन जातं, मग पर्सेंटेज कमी येणं असे काही गोष्ट झाली की पालकही ते हे होतात आणि शिक्षक पण हे करतात की बाबा आपली शाळेचं पर्सेंटेज कमी झालं.
ह्या सगळ्या गोष्टीकडे जरा लक्ष देऊन सीबीएसई पॅटर्न कसं आपल्याला समतोल राखता येईल आणि पोरांचा अभ्यासावर त्याचा परिणाम न होणारा असा काहीतरी थोडंसं त्याच्याकडे लक्ष द्यावं सरकारने.
सीबीएसई बोर्डचा पॅटर्न जरी मुलींना आत्ता दिला तरी मुलींच्या पहिल्यापासून जर मराठी मीडियम मध्ये किंवा सेमी असेल तर आता डायरेक्टली तुम्ही हायपर एज्युकेशन देत असाल तर मुलींना वर्कआउट व्हायला थोडा वेळ लागणार आहे.
हा,
तो वेळ व्हायचा म्हणलं तर मग परत मुलांना कसं ते सगळं जम्बलिंग नको व्हायला.
हा पण आता पाचवीला आहे.
हा आता पाचवीला आहे, बरोबर आहे, पण हा आता सेमीला ह्या वर्षी पाचवीला गेलेला आहे, त्याच्या आधी मराठी मीडियम मधून शिकलेला आहे. आणि आता तुम्ही पुढच्या वर्षी जर सीबीएसई बोर्डचा पॅटर्न जर टाकत असाल त्याच्यामध्ये मुलांना तर साहजिकच आहे.
सीबीएसईचा तो मराठीतच येणार आहे.
मराठीचं जरी असलं तरी हायर पोर्शनच आहे ना, पोर्शन मध्ये फरक येतो. शिवाय तुमच्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये वेगळ्या येतात. तुमचा अभ्यासक्रम जेवढा वाढतो तेवढा मुलांना अभ्यास तेवढाच करावा लागतो. मुलांना आत्ता जेवढा वेळ कमी खेळायला मिळतोय त्याच्यापेक्षा अजून कमी भेटतात.
दडपण वाढ.
मुलांना आपल्या भारतीय संस्कृतीतलं संस्कृती हा प्रकार राहणारच नाही, मुलांना माहिती पडणार नाही.
एनसीईआरटीचा अभ्यासक्रम चांगला असणार आहे, पण अ, अ, आपल्या इथे ते एप्रिलमध्ये सुरू शाळा सुरू होणार, हा पॅटर्न किती वर्क होईल काही काही करू सांगू शकत नाही, कारण आपल्या इथं खूप उन्हाळा असतो एप्रिलमध्ये आणि मुलांना एप्रिलमध्ये शाळेत सोडणं आणि पूर्ण वर्षभर त्याचा अभ्यास. आणि दुसरी गोष्ट, मुलांना सवय लागलेली की सिरियलमध्ये अभ्यास करायची. आपल्या शाळा इतके दिवस जूनमध्ये सुरू व्हायच्या, त्यामुळे सलग अभ्यास व्हायचा त्यांचा. आणि एप्रिलमध्ये एक महिना अभ्यास करायचा आणि परत जूनमध्ये शाळा सुरू होणार, पुढचं पाठ मागचं सपाट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.